मसूर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या वतीनं मसूर जिल्हा परिषद गटातील माता भगिनींच्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून रविवार दिनांक सात डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मसूर एस टी स्टँड शेजारी भूमी प्लाझासमोर मसूर येथे हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती कुलदीप अण्णा क्षीरसागर मित्र परिवारांच्या वतीनं देण्यात आली. युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या माध्यमातून मसूर जिल्हा परिषद गटात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन गेल्या अनेक वर्षापासून होत असून मसूर येथे रविवारी होणाऱ्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमंत छत्रपती दमयंती राजे भोसले राणीसाहेब व प्रमुख उपस्थिती म्हणून स्वाभिमानी महिला मंचच्या अध्यक्षा सौ समताताई घोरपडे या उपस्थित राहणार आहेत. या होम मिनिस्टर खेळपैठणीचा कार्यक्रमासाठी विजेत्या पन्नास माता भगिनींसाठी आकर्षक भेट, यामध्ये प्रथम बक्षीस फ्रीज व पैठणी, द्वितीय बक्षीस एलईडी टीव्ही व पैठणी, तृतीय बक्षीस ओव्हन व पैठणी, चतुर्थ बक्षीस मिक्सर व पैठणी, पाचवे बक्षीस गॅस शेगडी व पैठणी, तसेच सर्व उपस्थित माता भगिनींसाठी साडी भेट, तसेच लकी ड्रॉमधून प्रथम पारितोषिक ई बाईक, द्वितीय बक्षीस ई बाईक, तृतीय बक्षीस वॉशिंग मशीन, चतुर्थ बक्षीस एक ग्राम सोन्याची नथ, पाचवे बक्षीस आटा चक्की, सहावे बक्षीस शिलाई मशीन, सातवे बक्षीस ड्रेसिंग टेबल यासह लकी ड्रॉमधून पाचशे भाग्यवान माता भगिनींसाठी मोफत देवदर्शन यात्रा मिळणार आहे. या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमासाठी मसूर जिल्हा परिषद गटातील जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूह व मा कुलदीपना क्षीरसागर मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले.